शेतकरी बांधवांनो, फेब्रुवारीचं प्लांटेशन असलेली ही फुले ऊस 15006 व्हेरायटी आपण जर बघितलं तर पोक्का बोईंगचा मेजर प्रॉब्लेम जो आहे तो ह्या व्हेरायटीमध्ये आपल्याला दिसायला सुरुवात झालेला आहे. बघा, प्रत्येक ठिकाणी जो आहे तो हा पोक्का बोईंग जो आहे तो आपल्याला दिसतोय. प्रत्येक ठिकाणी आम्ही निरीक्षणं घेतले, अक्षरशः काही ठिकाणी तर पूर्णपणे हा जो आतमधला भाग जो आहे तो असा नष्ट होऊन गेलेला आहे. तर ह्याच्यामुळं ड्रास्टिक जे आहे ते इफेक्ट पडतो. हां, इथलाच काढलेला आहे. तर ह्या रोगाच्या व्यवस्थापनाच्या अनुषंगानं जे काही शिफारशीतले जे काही बुरशीनाशकं आहेत तर त्यांचा जो आहे तो आपण <clears throat> अवलंब जो आहे तो करणं गरजेचं आहे. सोबत ही गवताळवाडीचं पण बेट आपल्याला दिसतंय. तर थोडंसं निरीक्षणं घ्या आणि पोक्का बोंग जो आहे तो प्रचंड मोठ्या प्रमाणात इथं जो काही दिसतोय तर त्याच्या व्यवस्थापनाच्या अनुषंगानं करावयाच्या उपाययोजना ज्या काही आहेत ज्याच्यामध्ये मग आपण ड्रोनचा जो आहे तो वापर करू शकतो. दुसरं बघा, यो का इथं ह्याच्यावर हे पण दिसायले, पायरीला पण दिसतोय तो उडाला हा पायरीला. ओके, तर पोक्का बोईंगच्या अनुषंगानं निरीक्षण घ्या आणि हा जो काही मेजर प्रॉब्लेम जो काही ह्या व्हरायटीत दिसतोय सध्या तरी, बघा अशा पद्धतीचे हे जे काही पानं होत आहेत तर हे पोक्का बोईंगच्या व्यवस्थापनाच्या अनुषंगानं शिफारशीतले जी काही आपले बुरशीनाशक आहेत, कार्बेडिझम असेल, मॅन्कोझेब असेल किंवा ट्रायझोल ग्रुपमधले काही बुरशीनाशकं जे आहेत तर त्यांचा आपण अवलंब जे आहे ते करावा.